चला नमस्कार सर्वांचं मनापासून स्वागत करतो भाग दोन समसामायिकीमध्ये, ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, विज्ञान, त्याचबरोबर पंचायत राज, राज्यघटना किंवा विविध राज्य देश विदेश असेल, पोलीस भरती, त्याचबरोबर vanrakshak भरती, तर कोणत्या स्पर्धा परीक्षेला हे घटक विचारले जाते. आता असं झालं की आमचेच पोरं पाहत नाही तर बाकीच्याचं काय. खास करून आमच्या पोरासाठी, तुमच्यासाठी का नाही हो पण व्हिडिओ बनवलेला आहे आणि याच्यामध्ये व्यवस्थित म्हणजे ज्या माहिती तुम्हाला परीक्षेत विचारले त्याच प्रश्न तुम्हाला काय केलेला आहे, घेतलेला आहे. चला मित्र हो, चालू विषयाला सुरुवात करूया. अं, चला रिमोट घ्या सर आणि चला चला पहा इतिहास या घटकावर आपण चर्चा करणार आहोत आणि याच्यामध्ये प्रश्न कशा पद्धत तुम्हाला विचारलं जातं. पहा, गर्व से कहो मैं भारतीय हूं, गर्व से कहो मैं भारतीय हूं ही घोषणा कोणी दिली होती? तर ही स्वामी विवेकानंदांनी दिली होती. त्याचबरोबर नंतरचा प्रश्न, जर कोणाला पीडीएफ लागत असेल तर भाग दोन हाय, भाग दोन समसामयिका म्हणून माझ्या नंबरवरती तुम्ही हाय पाठवा, तुम्हाला पीडीएफ भेटत राहतील अगदी मोफत मध्ये. म्हणजे तुमच्या काही गोष्टी अडचणी असेल तर शंभर टक्के तुम्हाला काय होईल, मदत होईल. जैन धर्मातील पहिले तीर्थकार कोण होते? ऋषभदेव. आमच्या भूषण सरांनी याच्यावर जीकेचं काय पीडीएफ बनवलेली आहे, सविस्तर माहिती याच्यामध्ये. वेळेच्या अभावी आपण काय करतो, डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न घेतो. सरांनी सांगितलं होतं की जैन धर्मातील पहिले तीर्थकार, शेवटचे तीर्थकार कोण कोणाचा असेल काय केलेलं आहे. मी पीडीएफ जर मागितले तुम्हाला तीच पीडीएफ दिली, ही देणार नाही, जी जास्तीत जास्त सोल्युशनची आहे ती देईल. म्हणजे जैन धर्मातील पहिले तीर्थकार कोण होते? ऋषभदेव. त्याच्यानंतरचा प्रश्न, अढाई दिन की झोपडी ही वस्तू कोणी बांधली? अढाई अढाई म्हणजे ढाई दिन की झोपडी आपण म्हणतो ना, ढाई दिन की झोपडी तर कोणी? कुतुबुद्दीन ऐबक, कुतुबुद्दीन ऐबक. चला तर समोरचा प्रश्न पहा, अफजल खानास शिवाजी महाराजांच्या विरोधात कोणी पाठवले होते? अफजल खाना तर आदिलशाह. अफजल खानाने काय केलं शिवाजी महाराजांच्या विरोधात कोणाला पाठवलं होतं असा प्रश्न होता, तर तो आदिलशहाला काय केलं होतं, पाठवला होता. अठराशे त्र्याऐंशी अठराशे तेहतीस साली बेंटिंग आणि कायद्याचे बेंटिंगने कायद्याचे साहित्यीकरण करण्यास एक विधी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमली होती किंवा स्थापन केली होती? तर ती होती लॉर्ड मेकॉले. अरे दत्तक वारसा नामंजूर करण्याचे धोरण कोणत्या गव्हर्नर जनरलने राबवले? कोणते? दत्तक वारसा नामंजूर हा प्रश्न येत असतो नेहमी. तर हे धोरण कोणत्या गव्हर्नर जनरलने राबवले? तर त्याचा उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. दत्तक वारसा नामंजूर जर म्हटलं तर लॉर्ड डलहौसी. आणि त्याचबरोबर नंतरचा प्रश्न, भारतीयांना विना चौकशी तुरुंगात टाकण्याची तरतूद ब्रिटिशांनी कोणत्या वर्षी कायद्यात केली होती? ते रोलेट ऍक्ट, काळा कायदा म्हणतो, एकोणावीसशे एकोणावीसचा रोलेट ऍक्ट कायदा. पहा चला समोरचा प्रश्न.
संन्याशांचा उठाव कधी झाला होता असा प्रश्न तुम्हाला जर अठरा सतराशे त्रेसष्ट ते अठराशे मध्ये कुठे झाला होता संन्यासाचा उठाव? तर बंगाल बिहार मध्ये. कुठे? बंगाल बिहार मध्ये संन्यासाचा काय झाला होता? उठाव झाला होता. आणि हा उठाव बंगाल बिहार मध्ये झाला होता संन्यासाचा. पा बंगालची फाळणी दिल्ली येथील दरबारात बारा डिसेंबर एकोणावीसशे अकरा मध्ये कोणी केली, म्हणजे रद्द कोणी केली होती? कधी कधी काय केलं, बंगालची फाळणी कोणी रद्द केली होती असा प्रश्न केला तर याचा उत्तर आहे पंचम जॉर्ज. आणि केव्हा केली होती असा प्रश्न जर केला बारा डिसेंबर एकोणावीसशे अकरा रोजी, ध्यानात घ्यायचं. त्यानंतर ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी भारतीय जाती निवाडा कधी जाहीर केला? तर सोळा ऑगस्ट एकोणावीसशे बत्तीस. कधी कधी प्रश्न विचारला जातीय निवाडा कायदा कधीचा आहे? तर एकोणावीसशे बत्तीसचा आहे. आणि ब्रिटिशांनी जातीय पंतप्रधान रामसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा कधी जाहीर केला होता? तर तो केला होता सोळा ऑगस्ट एकोणावीसशे बत्तीस. क्रांतिकारकाने दिल्ली ताब्यात घेतली त्यावेळी दिल्लीच्या कमिशनर म्हणून कोण होते? तर सायमन क्रेझर. कोण होते? सायमन क्रेझर. कोण होते? सॉरी फ्रेझर. कोण होते? सायमन फ्रेझर. कोण होते? Simon Fraser. चला समोरचा प्रश्न भूगोलचा पा ध्यानात घ्या. इटिया डोह धरण गोंदिया याने कोठे, तुम्हाला प्रश्न विचारला की इटिया डोह कोठे आहे, हा बी प्रश्न मी ऍड केला का की तुम्हाला माहिती पडला पाहिजे. इटिया डोह धरण नेहमी प्रश्न असतो. पहा इटिया डोह धरण गोंदिया कोणत्या नदीवर बांधले आहे? तर ते गाढवी नदीवर काय केलेलं आहे? बांधलेलं आहे. इटिया डोह कोणत्या नदीवर आहे? गाढवी नदीवर आहे. इटिया डोह कोणत्या नदीवर आहे? गाढवी नदीवर आहे. भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी बेट कोठे आहे? जिवंत ज्वालामुखी बेट जर म्हणलं भारतातील तर निकोबार बेट. कोणता बेट? निकोबार बेट. महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडील जिल्हा जर तुम्हाला विचारला नेहमी प्रश्न असतो तो सिंधुदुर्ग असतो. जे नवीन विद्यार्थी खास त्यांच्यासाठी खूपच महत्वाचा आहे आणि जुने बी आहे, एक रिव्हिजन म्हणून तुमचं रिव्हिजन होऊन जाईल. पहा लक्ष द्या, वैनगंगा नदीचे उगमस्थान कोठे आहे? सातपुडा पर्वतात, शिवनी, मध्य प्रदेश. मैकल पर्वत रांगेत. कोणत्या पर्वत रांगेत? मैकल पर्वत रांगेत. कोठे? तर शिवनी, मध्य प्रदेश. कोणत्या पर्वत रांगात? तर शिव अं, सातपुडा पर्वत रांगात. कोणती नदी? तो वैनगंगा नदी. असाही प्रश्न तुम्हाला केला जाऊ शकतो. चला समोरचा प्रश्न, नरनाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे? नरनाळा. सरांनी सांगितलं नरनाळा, आरनाळा, लक्षात घ्या. हम्म कर्नाळा. तर नरनाळा अकोला कुठे आहे? नरनाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अकोला. नरनाळा किल्ला म्हणलं तर अकोला. तर वसईची खाडी कोणती खाडी? वसईची खाडी कोणत्या नदीवर आहे? तर उल्हास नदी. कोणत्या नदी? वसईची खाडी कोणत्या नदी वर आहे? तर उल्हास नदी. लक्षात घ्यायचं.
गोंदिया व गडचिरोली जिल्ह्याच्या सीमा कोणत्या राज्याला भिडलेल्या आहे? कोणत्या? गोंदिया आणि गडचिरोली, तर ते आहे छत्तीसगड. कोणत्या आहे? छत्तीसगड जिल्ह्याला काय केलेलं आहे? त्या भिडलेल्या आहे. नवेगाव राष्ट्रीय अभयारण्य, पहा नवेगाव राष्ट्रीय उद्यान आपण म्हणतो की नवेगाव राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे गोंदिया जिल्ह्यात. नवेगाव जर प्रश्न आला तर गोंदिया जिल्ह्यात काय महाराष्ट्राचा उत्तर मारायचं, समजलं असेल. चला तर मग समोरचा प्रश्न, सातपुडा सातपुडा पर्वतरांच्या पूर्वेस कोणत्या टेकड्या आहेत? गाविलगड. सातपुडाच्या पर्वतरांगाच्या पूर्वेस कोणत्या पर्वतरांगाच्या पूर्वेस कोणत्या टेकड्या आहेत? तर त्या आहे बाबा गाविलगड टेकडी. कोणती टेकडी? गाविलगड टेकडी. नंतरचा प्रश्न आहे, बॉक्साईडचा उपयोग मुख्यत्वे करून काय मिळवण्यासाठी केला जातो? बॉक्साईडचा उपयोग तर अल्युमिनियम. काय? बॉक्साईड. हा प्रश्न नेहमी असतो. बॉक्साईड अल्युमिनियम लक्षात ठेवायचा, बॉक्साईड अल्युमिनियम लक्षात घ्यायचा मुख्यत्वे. पहा, लोकर उत्पादनात जगात सर्वात आघाडीवर असणारा देश, लोकर उत्पादनात कोणता देश आहे असा प्रश्न तुम्हाला केला तर ऑस्ट्रेलिया. लोकर उत्पादन कोणता देश करतो तर ऑस्ट्रेलिया या देश आघाडीवर आहे लोकर उत्पादनासाठी. चला दादा समोरचा घे. खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? तर पुणे या जिल्ह्यात येते. खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? तर पुणे जिल्ह्यात. म्हणतो ना आपण खंडाळाच्या घाटात जाऊया थाटात, म्हणजे खंडाळा घाट जर म्हणलं, खंडाळा थंड हवे घाट नाही, खंडाळा थंड हवेचे ठिकाण तर पुणे जिल्ह्यात आहे. प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय नेहमी प्रश्न येतो, नेहमी, खास करून ज्यांचा मुंबई भरतीचा परीक्षा बाकी आहे त्यांनी नक्की हा प्रश्न नोट करून घ्या. प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कुठे आहे? तर मुंबईला. प्रिन्स ऑफ वेल्स मुंबईला. कोल्हापूर जिल्ह्याच्या पूर्वेला कोणते राज्य आहे? कोल्हापूरच्या पूर्वेला कोणते राज्य आहे? तर कर्नाटक. कोणते राज्य आहे? कर्नाटक. कोल्हापूरच्या अं कोल्हापूर जिल्ह्यात जे पूर्वेला आहे तर कोल्हापूरच्या पूर्व अं म्हणजे कोणत्या दिशेला? पूर्वेला, तर ते आहे कर्नाटक, म्हणजे ह्या दिशेला. आ लक्षात समज समज. राज्यघटना व पंचायत राज संबंधी आपण कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न देण्याचा काय करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत. पहा, जे परीक्षेला विचारेल त्याच अनुषंगाने याच्यामध्ये प्रश्न आपण घेतलेले आहोत. पहा, सार्वभौमत्व अखंडता यांचे रक्षण करण्याची तरतूद कोणत्या भागात आहे? तर मूलभूत कर्तव्य कोणत्या भागात आहे? जे सार्वभौमत्व व अखंडता याचे संरक्षण करण्याचे तरतूद कोणत्या भागात आहे? तर ते आहे मूलभूत कर्तव्य. त्याचबरोबर संसदेच्या वैधानिक कार्यपद्धतीची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात दिली आहे? पहा, कार्यपद्धतीची कशाची? संसदेच्या वैधानिक आहे, तर कलम एकशे सात. लक्षात घ्या, कलम एकशे सात. कोणती कलम? एकशे सात. चला, भारताचे महालेखा परीक्षण आपला राजीनामा कोणाकडे देतात? कोणता? भारताचे महालेखा परीक्षण आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर तो राष्ट्रपतीकडे दिला जातो. कोणाकडे देतात? राष्ट्रपतीकडे देतात. चला, राज्याच्या सीमा कमी जास्त पहा, हा प्रश्न नेहमी असतो. राज्याच्या सीमा कमी जास्त अं करण्याचा हक्क घटनेच्या कोणाला दिला आहे? तर संसदेला दिला आहे. कोणाला दिला आहे? राज्याच्या ज्या सीमा आहेत त्याला कमी जास्त करण्याचा अधिकार संसदेला दिला आहे. आणि त्याचबरोबर विधान परिषद निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे किमान वय किती असावे लागते? तर तीस वर्ष असणं गरजेचं आहे. विधान परिषद सांगितलं तुम्हाला, काय सांगितलं? विधान परिषद सांगितलं. त्याचबरोबर महाराष्ट्रात विधानसभेच्या एकूण किती निर्वाचित जागा किती आहे? पहा, महाराष्ट्रात विधानसभे नेहमी प्रश्न असतो हा, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जी आमदारकी झाली ना आता दोनशे अठ्ठ्याऐंशी चे निर्वाचित काय आहे? सदस्य आहे. महाराष्ट्रात त्रि त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आला? नेहमी प्रश्न येतो, त्रिस्तरीय पंचायत राज केव्हा सुरू करण्यात आले? एकोणावीसशे बासष्ट रोजी. एकोणावीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्र विधान परिषदेत एकूण जागा किती आहेत? अठ्याहत्तर तुम्हाला सांगितलं. आणि तुम्हाला आता हे विधान विधान परिषदेत आहे आणि याच्या पाठीमागे काय सांगितलं ध्यानात घ्यायचं, विधानसभा, विधान परिषद आणि विधानसभा. तर विधान परिषद अठ्याहत्तर आणि विधानसभेत किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी. हे बी महत्वाचं ठेवणं गरजेचं आहे. मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठ नेहमी प्रश्न असतं. आणि चौथा असतं पुणे. तर काय असतं की यापैकी नाही, त्याचं उत्तर पुणे राहतं. नेहमी प्रश्न असणारे असते. पण ध्यानात घ्या, जिथं आहे जिथं आहे त्या जिल्ह्यात आपण जर प्रश्न केला तर मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे किती आहेत? तर तीन. किती आहे? तीन. आणि कोणती आहे? नागपूर, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि त्याचबरोबर पणजी, गोवा पणजी. चला तर बाबा समोर घ्या. भारतीय पत नियंत्रणाचे कार्यालय कोणती बँक करते? अर्थशास्त्राचा प्रश्न आहे. तर ती भारतीय रिझर्व्ह बँक, आरबीआय. कोणती बँक? आरबीआय. भारतीय रिझर्व्ह बँक. कोणती बँक? पत नियंत्रणाचे कार्य कोणती बँक? तर हा, तर त्याचबरोबर भारतीय निर्यात वाढीसाठी कोणती संस्था कार्य करते? कोणत्या? भारतीय निर्यात वाढीसाठी तर कोणती? निर्यात पत व हमी महामंडळ, निर्यात पत व हमी महामंडळ. पहा, राज्याच्या अंदाजपत्रकात येणारी जी तूट कशी भरून काढली जाते? तर केंद्राकडून भरली जाते. कोणाकडून? केंद्राच्या अनुदानाकडून ती काय केल्या जाते? जी राज्याच्या अंदाजपत्रकात येणारी तूट कशी भरून जाते तर ती केंद्राकडून भरून जाते. चला समर्थ. औद्योगिक क्रांती प्रथम कोठे घडून आली होती असा प्रश्न तुम्हाला नेहमी प्रश्न येतो. तो इंग्लंडमध्ये प्रथम ती क्रांती घडून आली होती. कोणती औद्योगिक क्रांती कोठे घडली होती, कोणत्या देशात घडली होती? तर इंग्लंडमध्ये घडली होती. अरे कोणत्या बँकेचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सर्वप्रथम विलीनीकरण झाले होते? तर स्टेट बँक ऑफ सौराष्ट्र. कोणती बँक आहे ती? स्टेट बँक ऑफ सौराष्ट्र. ध्यानात घ्यायचं, स्टेट बँक ऑफ सौराष्ट्र. पहा, अनिवासी भारतीय कोणत्या प्रकारचे बँक खाते उघडू शकतात? अनिवासी कोणते? अनिवासी तर मुदत ठेव खाते. कोणते? मुदत ठेव खाते, ध्यानात घ्या. पहा, जागतिक सांख्यिकी दिन कोणत्या दिवशी? हा प्रश्न असतो म्हणजे असतोच. जागतिक सांख्यिकी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर वीस ऑक्टोबर. कोणत्या दिवशी? वीस ऑक्टोबर. जागतिक सांख्यिकी दिन म्हणलं तर वीस ऑक्टोबर काय केला जातो? साजरा केला जातो. पहा, आंतरराष्ट्रीय व्यापार क्षेत्रातील बद्दल क्षेत्राबद्दल घडामोडीनुसार शासनाला सल्ला देण्यासाठी व्यापार बोर्डाची स्थापना. नेहमी प्रश्न येतो हा, व्यापार बोर्डाची स्थापना केव्हा झाली? राष्ट्रीय व्यापार क्षेत्रातील बदल घडून व्यापार बोर्डाची स्थापना जर म्हणली पाच मे एकोणावीसशे एकोणनव्वद, पाच मे एकोणावीसशे एकोणनव्वद व्यापार बोर्डाची स्थापना. आयात निर्यात बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आयात निर्यात जर म्हटलं तुम्हाला तर कोणत्या वर्षी झाली? बाबा लक्ष दे, कोणत्या वर्षी झाली? आयात निर्यात बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एक जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी, एक जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी. पहा समोर विज्ञान घटकाशी मी म्हणलं ना तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे मी तुम्हाला प्रश्न दिलेला आहे आणि नोट्स बनवा, व्यवस्थित बनवा, शंभर टक्के दादा तुमचा फायदा होईल. हा पहा, वातावरणाचा कोणता स्तर रेडिओ लहरी पृथ्वीकडे परावर्तित करतो? वातावरणाचा स्तर रेडिओ लहरी बरं का, कोणते पृथ्वीकडे परावर्तित करतो? तर आयनोस्फियर. कोणता? आयनोस्फियर, लक्षात ठेवा आयनोस्फियर. समुद्राच्या पाण्यापासून शुद्ध पाणी कोणत्या पद्धतीने काढता येते? तर हे प्रश्न असतं म्हणजे असतं ते ऊर्ध्वपातन म्हणून आपण काय केलं जातं म्हटलं जातं ऊर्ध्वपातन. समुद्राच्या पाण्यापासून शुद्ध पाणी कोणत्या पद्धतीने काढण्यात येतो? तर ऊर्ध्वपातन. आणि त्याचबरोबर धुण्याचा सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट, आपण म्हणतो ना धुण्याचा सोडियम बायकार्बोनेट, खायाचा सोड्या सॉरी धुण्याचा सोडा सोडियम कार्बोनेट आणि खाण्याचा सोडा जो आहे त्याला सोडियम बायकार्बोनेट म्हणतात आणि जो मीठ आहे सोडियम क्लोराईड म्हणतात, ध्यानात घ्यायचं. हा पहा, धुण्याचा सोडा जर म्हणा सोडियम कार्बोनेट आणि खाण्याचा सोडा सोडियम बायकार्बोनेट आणि मीठ जर म्हणलं तर सोडियम क्लोराईड, लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, दागिने बनवताना सोन्यामध्ये कोणता धातू मिसळतात? पहा, दागिने बनवायचे असेल तर त्याच्यामध्ये तांब्याचे काय असतात, चोवीस चोवीस कॅरेट सोन्यामध्ये थोडं फरकाने हो, पण तांब्याच्या दागिने बनवताना सोन्यामध्ये कोणते धातू मिसळतात? तर तांबे मिसळतात. वस्तूचे वजन सर्वाधिक कशात भर पा भरेल? पा वस्तूचे वजन सर्वाधिक कशात भरेल? तर व्हॅक्यूम. कशात? व्हॅक्यूम. हा प्रश्न येतो, कशात? व्हॅक्यूम, लक्षात घ्या. दूध काही वेळ उघडले ठेवल्यास कशामुळे आंबट लागते? तर लॅक्टिक ऍसिड. हा प्रश्न असतो म्हणजे असतो, दूध कशामुळे आंबट होतो किंवा आपण म्हणतो ना दही रूपांतर होतो तर लॅक्टिक ऍसिडमुळे, लक्षात घ्या.
नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कुठे आहे? तर पुणे. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी हा प्रश्न असतो पुणे. कुठे? पुण्याला आहे नॅशनल केमिकल केमिकल लॅबोरेटरी. पा लक्ष द्या, हा पदार्थ उष्णतेचा सुवाहक आहे पारा. कोणता आहे? पारा. हा द्रव्य पदार्थ जो आहे उष्णतेचा सुवाहक म्हटलं तर आपण पारा म्हणून उत्तर मारायचा. काय मारायचा? प्यारा पारा. गॅसोहोल हे गॅसोलीन आणि गॅसोहोल गॅसोहोल गॅसोलीन आणि इथिल अल्कोहोल आणि यांच्या मिश्रणाचे तयार करतात. पा पा गॅसोहोल गॅसोलीन कशाचे मिश्रण तयार करतात? Ethyl alcohol. काय म्हणतात? Ethyl alcohol. चंदनाचे तेल चंदनाच्या झाडावर कोणत्या भागापासून मिळवतात? तर तो नेहमी प्रश्न होतो गाभ्याचे लाकूड. चंदनाचे तेल चंदनाच्या झाडाच्या कोणत्या भागापासून मिळतात? तर गाभ्याचे लाकूड. बाबा लक्षात घ्यायचं, गाभ्याचे लाकूड. चला, विविध देश विदेश प्रदेश तुम्हाला सांगितलं, शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशा अनुषंगाने मी काय केलं, पालकांना लहान मुलांना मारण्यावर बंदी घालणारा पहिला देश. पालकाला आपण मारलं की थोडं काय होतं, वळण लागावं म्हणून मारतात. हा चुकीचं कोणाला मारा वाटत नाही. तर स्कॉट स्कॉटलँड लक्षात घ्या, पालकांना लहान मुलांना मारण्यास घालणारा बंदीचा जो पहिला देश आहे स्कॉटलँड आहे. भारत कोणत्या शेजारच्या देशात कोस्टल सर्व्हिस सर सर्व्हिलन्स रडार यंत्रणा उभारणार आहे? तर बांगलादेश. भारत कोणत्या शेजारच्या म्हणजे कोस्टल सर्व्हिलन्स कोणता सर्व्हिलन्स रडार यंत्रणा उभारणार आहे? तर बांगलादेश. पा जेन रोबोटिक्स कंपनीने कोणत्या नावाने गटारे साफ, पा काय म्हणतो, नाला गटारे असतो ना, गटारे साफ करणारा रोबोट तयार केला आहे. तर ब्या बॅडी काट बॅडी काट जो नावाचा रोबोट आहे, जन सॉरी जन रोबोटिक कंपनीने कोणत्या नावाने गटारे साफ करण्याचा रोबोट तयार केला? तर त्या रोबोटचं नाव आहे बॅडी काट. कोणता आहे? बॅडी काट रोबोट आहे. महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च पुरस्कार महाराष्ट्र भूषण पुरस्कार. महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च जर म्हटलं तर महाराष्ट्र भूषण आणि देशाचा सर्वोच्च नागरिक सन्मान म्हणलं तर भारतरत्न. भारतरत्न या सर्वोच्च नागरिक पुरस्काराची सुरुवात कोणत्या साली करण्यात आली? नेहमी प्रश्न असतो एकोणावीसशे चोपन्न भारतरत्न म्हणजे सर्वोच्च नागरिक पुरस्कार म्हणून काय केलं जातं, ओळखल्या जातो. जगामध्ये सर्वोत्तम सुती वस्त्र कोठे निर्माण केले जातात? कोणते? जगामध्ये सर्वोत्तम सुती वस्त्र कोठे निर्माण केले जातात? तर भारत. कोठे निर्माण केले जातात? भारत. पा तिकिटे तिकिटे अनारक्षित असणारी रेल्वे कोणती? अंत्योदय. जे तिकिटे अनारक्षित असणारी रेल्वे कोणती? तर ती अंत्योदय रेल्वे. कोणती रेल्वे आहे? अंत्योदय रेल्वे आहे. बाबा बोरलॉग अवॉर्ड कोणत्या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी दिला जातो? शेतीसाठी दिला जातो. बोरलॉग अवॉर्ड कोणत्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी दिला जातो? तर तो शेतीसाठी दिला जातो. आणि त्याचबरोबर रॅम रॅमन मॅगसेसे पुरस्काराचे सन्मानित झालेले पहिले भारतीय, नेहमी नेहमी प्रश्न असतो, तर तो आहे विनोबा भावे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार जर प्रश्न विचारला तर विनोबा भावे. भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार. कोणता पुरस्कार? भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार. भारतीय हा भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे पहा, भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार. पुणे शेअर बाजाराची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी झाली. कधी झाली? एकोणावीसशे ब्याऐंशी साली. कोणत्या? पुणे शेअर बाजार. चला नंतरचा पाच, सेंट्रल ट्रिटी ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कोठे आहे? अंकारा, तुर्कस्तान. सेंट्रल ट्रिटी ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कोठे आहे? अंकारा, तुर्कस्तान. कोठे आहे? अंकारा, तुर्कस्तान. दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय, नेहमी प्रश्न असतो हा पोलीसला असतो म्हणजे असतो. दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय सिकंदराबाद, लिहून घ्यायचं. हा, आणि एकोणावीसशे नऊ साली गांधीजींनी इंग्लंड ते दक्षिण आफ्रिका प्रवास कोणते कोणते? तर ते आहे हिंद स्वराज. कोणते आहे? हिंद स्वराज. अपेक्षा करतो एकोणावीसशे नऊ साली गांधीजींनी इंग्लंड ते दक्षिण आफ्रिका जो प्रवासात कोणते पुस्तक लिहिले तर ते पुस्तक आहे हिंद स्वराज पुस्तक. त्यांनी काय केलेलं आहे? लि पाय लिहिलेले आहे. जर कोणाला पीडीएफ लागत असेल तर नक्की सांगा, कमी वेळेच बनवलेला आहे आणि जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला काय केलेला आहे मी दिलेले आहे. त्याच्यानं मित्र हो, जास्त वेळ न घेता तुम्हाला समजत असेल याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, विज्ञान, राज्यघटना, पंचायत राज आणि विविध गोष्टीचा समावेश केलेला आहे. चला तर मित्र हो, पुन्हा भेटूया समोरच्या समसामयिकेमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.